माझा अत्यंत जवळचा मित्र प्रशांत वैद्य याच्या तिसऱ्या पुस्तकाचं प्रकाशन आपण सगळ्या अतिशय सुंदर अशा सोहळ्यात, घरगुती सोहळ्यात करतो आहोत. आणि मला खूप आनंद वाटतो याचा की मला या मंचावर एक अद्वैत रूपाचं दर्शन घडतंय. म्हणजे मी एवढ्या महाराष्ट्रात जातो, पुस्तकं माझ्या हस्ते अनेक प्रकाशित झालेली आहेत, मला कामधंदा नसल्यामुळे बोलवतात, पण असं अनोखं पुस्तक पहिल्यांदा मी पाहिलं की ज्या पुस्तकाची प्रस्तावना त्या लेखकाच्याच पत्नीने लिहिलेलं आहे. हे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे. तुम्हाला सांगतो. आणि हे घडलं याचं कारण अद्वैत रूप आहे, मला दर्शन इथं दिसतं आहे. म्हणजे हा ज्यावेळी स्वतःला पारखत असेल तर मध्ये आरसा नसेल, वहिनीच असते. बिंबाने प्रतिबिंबाला वरावं यालाच तर गझलचा आत्मा म्हणतात, दुसरं काय. हे गझल मला इथंच दिसते सगळं. आणि ही जी गंमत आहे हे पाहिल्यानंतर मला ज्ञानेश्वरीचा अकरावा अध्याय आठवला. अकराव्या अध्यायाला सुरुवात करताना ज्ञानेश्वर दुसऱ्या ओवीमध्ये असं म्हणतात की शांताचे या घरा अद्भुत आलासे पाहुणेरा आणि एराही रसा पांतिकारा झाला मान. म्हणजे अकरावा अध्याय हा विश्वरूप दर्शनाचा आहे. ज्ञानेश्वरी मुळात शांत रसाचं माहेर आहे आणि अद्भुत रसा पाहुणेरा आलेला आहे आणि एराही रसा इतरही रसांना पंक्तीचा मान झालेला आहे. तसा आजचा सोहळा मला वाटतो की शांत आणि अद्भुत इथे बसलेले आहेत, कारण पुढचीच ओवी आहे, वधूवराची मेळणी वराडिया होय लुगडी लेणी तैशी देशीची या सिंहासनी मिरवले रस. वधूवराची मेळणी म्हणजे शांत आणि अद्भुत रसाचं लग्न आहे आणि वराडिया होय लुगडी लेणी म्हणजे सगळ्या रसांना लुगडी लेणी मिळालेली आहे. तैशी देशीची या सिंहासनी, देशी म्हणजे मराठी भाषा, मराठी भाषेच्या सिंहासने हे सगळे मिरवले रस असं ज्ञानेश्वरांनी तेव्हा म्हटलेलं होतं. शांताबाई ज्यावेळी आम्हाला ज्ञानेश्वरी शिकवायच्या, शांताबाई शेळकेंचा मी विद्यार्थी, तर त्यावेळी मी जरा जास्त उद्धट होतो, आता कमी नाही. तर काय झालंय की मी बाईंना असं विचारलं की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की वधूवराचे मिलन आहे, शांत आणि अद्भुत रसाचं लग्न लागलंय, पण ह्यातला पती कोण, शांत की अद्भुत? पत्नी कोण, शांत की अद्भुत? शांताबाई एवढ्या मिस्किल होत्या, त्या म्हणाल्या, अशोक तुझं लग्न झालंय का? म्हटलं नाही. मग अद्भुत रस येईल तुझ्या घरात. तिथं आम्हाला कळलं की शांताच्या या घरात अद्भुत आला असेल पवणेरा. आणि त्याची पुढची ओवी तर अगदी या दोघांचं स्वरूप सांगणारी आहे. पुढची म्हणजे सहावी ओवी आहे, अकराव्या अध्यायाची सहावी ओवी. ती अशी आहे की मीनले गंगा यमुनेचे ओघ, तैसे या रसांचे झाले प्रयाग. काय सुंदर आहे. मीनले गंगा यमुनेचे ओघ, तैसे रसांचे झाले प्रयाग, म्हणून सुस्नात होती जग अवघे येत. तर हे मला मगाचपासून वहिनी आणि हा जो आमचा प्रशांत आहे ह्यांचं जे मिलन आहे गंगा यमुनेचं मिलन आणि ह्या सगळ्या सभागृहाचं झालेला प्रयाग असं जाणवतंय मला मगाचपासून. आणि म्हणून मला खूप आवडतोय हा कार्यक्रम. घरगुती पण आहे, गझलचा पण आहे, कवितेचा आहे. आणि कविता उगाचच चौकोनी चेहऱ्याने ऐकण्याची गोष्ट नाही. बरेचसे समीक्षक म्हणजे त्यांना मी के जीमध्ये असलेले समीक्षक म्हणतो, ते चौकोनी चेहरा करून जे काय बसलेले असतात तसे रसिक असू नये. आणि तसा हा सगळा माहोल आहे. बरं, मला नाव पण इतकं आवडलं, पहिल्या संग्रहाचं नव्हतं आवडलं, अहवाल वगैरे, म्हणजे असं सरकारी वगैरे वाटलं होतं मला, अहवाल वगैरे असेल तर. तर अहवाल विजांचा सोयरा छान आहे. म्हणजे जसं याचं वय वाढल्यानंतर देखणं दिसतोय तसं गझला संग्रहांचे नावं पण देखणी व्हायला लागले. अहवाल मग विजेचा सोयरा आणि आता गुलमोहर फुलताना. अहो, सगळ्यात जर कठीण काही गोष्ट असेल ना कवीच्या आयुष्यात तर स्वतःच्या संग्रहाला नाव ठेवणं. जग ठेवतं पण आपल्याला आपल्याला ठेवता आलं पाहिजे. परवा कुठेतरी एकदा मी, परवा म्हणजे चार पाच वर्षापूर्वी असं समजा, तर परवा मी नवीन मुंबईला गेलो होतो एका कवयित्रींच्या ह्याला प्रकाशनाला, नाव सांगत नाही कारण आज मातृदिन आहे. तर त्याने त्या संग्रहाचं नाव ठेवलं होतं खपली. तर मला कळे ना, मला जखमेवरची खपली वगैरे माहिती आहे सगळं. हां, तर मी गेलो आणि स्टेजवर म्हटलं की खपली हे नाम आहे की क्रियापद आहे?
पण जखमेवरची खपली हे आहे, पण प्रकाशकाने ठेवलंय का नाव ते हे सोडून की बाबा प्रकाशन व्हायच्या अगोदर पुस्तकं खपली. आणि माझ्यासारखा ज्ञानी माणूस वेगळाच अर्थ घेतो, खपली. तर अशा प्रकारचे नावाचे सगळे जे सगळे असतं ना, त्यामुळे कवीला नाव सुचणं चांगलं हे त्याला सुचलेली पहिली गझल असते. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कारण आज मातृदिन आहे. तुमच्या असं लक्षात येईल की सगळ्या माता भगिनींना आजच्या दिवशी आपण वंदन करतो. वंदन हा शब्द नमस्कारापेक्षा मोठा आहे. वंदन हा शब्द जर तुम्ही नीट पाहिलात, मी जर कुठल्या सगळ्या